संधी साधू शासनाचं करायचं काय खाली मुलगा वर पाय जो ओबीसी हो हित की बात करेगा वही देश पे राज करेगा जो ओबीसी हो हित की बात करेगा वही देश पे राज करेगा विधानसभेनंतर या महाराष्ट्र राज्यामध्ये महायुतीचं सरकार आलेलं आहे हा सगळा ओबीसीचा समाज आमचे सगळे ओबीसी बांधव यांनी आदरणीय छगन भुजबळ असतील गोपीचंद पडळकर असतील आमचे ओबीसीचे नेते असतील यांच्या नेतृत्वाखाली भरभरून मतदान केलेले महायुती सरकारला हे महायुतीचे प्रमुख या महाराष्ट्राचे मुख्यमंत्री म्हणतात की आमचा डी एन ए हा ओबीसीचा आहे आणि यांचा जर डी एन ए ओबीसीचा आहे तर आमचं दैवत हे भुजबळ साहेब आहे मग आमच्या देवाचा तुम्हाला विटाळ का आमच्या देवाला मंत्रिमंडळातून तुम्ही का बाजूला ठेवलं पडळकर असतील किंवा छगन भुजबळ असतील हे तुम्हाला चालत नाहीत का हा आक्रोश हा सगळ्या ओबीसी समाजाचा आहे कारण ज्या वेळेस ओबीसी समाजाची घरं जाळल्या जात होती ओबीसी समाजाच्या दुकाना फोडल्या जात होत्या गावागावामध्ये ओबीसी समाजामधल्या सामान्य माणसाला मारलं जात होतं आणि महाराष्ट्रात नाही मराठवाड्यात सुद्धा दहशत ओबीसी समाजावरती माजलेली होती मागच्या वर्षामध्ये आपण बघितलं की ओबीसी समाजाला करून बघण्याची ताकद नव्हती तो छगन असतील यांनी शहरामध्ये सभा घेऊन त्यांनी ओबीसीवरच दडपण बाजूला करण्याचं काम केलेलं आहे ओबीसीवर होणारा अन्याय बाजूला होण्यासाठी त्यांनी भूमिका घेतलेली आहे आणि अशा लोकांना हेतू पुरस्पर बाजूला सारून जर तुम्ही काही बुजगावने मंत्री म्हणून ओबीसी तिथे बसवणार असतात आणि जे ओबीसी साठी लढणारे रस्त्यावर उतरणारे नेते त्यांना बाजूला करणार असतात तर हा ओबीसी समाज येणाऱ्या काळामध्ये खपून घेणार नाही हा इशारा देण्यासाठी माहिती सरकारला आम्ही सगळ्या ओबीसी सकल ओबीसी समाज आंबडचा या ठिकाणी जमलेला आहे